मला असं वाटतं की मराठा आरक्षणाकडे राजकीयदृष्ट्या पाहू नये आणि मराठा आरक्षण देणं हे आमचं 100% कर्तव्य आहे. आमचं सरकार त्याच्यावरती राज्यातलं काम करतंय. आमचे तिन्ही नेते अत्यंत सक्षम आहेत. त्यामुळे 2014 ते 19च्या काळात माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना पहिल्यांदा मराठा समाजाला आरक्षण हे देवेंद्रजींच्या सरकारने दिलं. त्याच्या अगोदर तर इतके मुख्यमंत्री होऊन गेले, त्याच्या अगोदर मराठा समाजाला आरक्षणाची मागणीसुद्धा होती. अक्षरशः अण्णासाहेब पाटील सारख्या एका माणसाने याच्यासाठी बलिदान दिलं. मला असं वाटतं एवढा मोठा नेता मराठा आरक्षणासाठी स्वतःचं बलिदान देतो आणि त्यानंतर सुद्धा मराठा आरक्षण हे मिळालं नाही, पण मिळालं हे 2014 ते 19च्या काळात. आणि म्हणून आजही आमची बांधिलकी, आमच्या सरकारची बांधिलकी, आमचे तिन्ही नेते माननीय एकनाथजी शिंदेसाहेब असतील, माननीय देवेंद्रजी असतील, माननीय अजितदादा असतील, हे मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि त्यासाठी निश्चितपणे मला विश्वास वाटतो की मराठा समाजाला आरक्षण हे सरकार देईल.
आता आपल्या स्वप्नातील प्लॉट्स घेणे झाले सोपे. रायकरमळा धायरी येथे हिरा पार्क येथे 1, 2 आणि 3 गुंठ्यांचे बंगलो प्लॉट्स, सर्व सोयी सुविधायुक्त, रोख खरेदीवर आकर्षक सूट. अधिक माहितीसाठी संपर्क करा.